My name is Swara Prakash Bhojne. Today I am speak about our Republic Day, that means twenty-sixth January. Republic Day is a national festival of India. It is celebrated on twenty-sixth January of the year. It is very proud day for all Indians. It has been celebrated since nineteen fifty. It feels the feelings of nationalism in every Indian. Wish you a very happy Republic Day for all of us. Indian Constitution written by Doctor Babasaheb Ambedkar. Thank you all of us to come in, in school for celebrate our national festival. सर्वांना नमस्कार. आपल्या सर्वांच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मासू नंबर दोनच्या हार्दिक स्वागत. आज आपण भारताचा राष्ट्रीय सण साजरा करण्यासाठी या ठिकाणी जमलो आहोत. आजच्या दिवशी भारतीय राज्यघटना अंमलात आली, म्हणजे भारताचा कारभार भारतीयांकडून सुरू झाला. आपल्या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांकडून स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून भारताचे संविधान लिहिण्याचे काम सुरू झाले. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी लिहून पूर्ण झाले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून अंमलात आले. संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व कर्तव्य प्रदान केली आहेत. प्रत्येकाला समान संधी उपलब्ध झाल्या आहेत. न्याय, समानता, बंधुता, स्वातंत्र्य आणि धर्मनिरपेक्षता, समाजवाद आणि लोकशाही हे संविधानाचे उद्दिष्ट आहे. प्रजासत्ताक दिन आपल्याला एकता आणि बंधुता शिकवतो. चला करूया संविधानाचा आदरात, चला करूया संविधानाचा आदरात, ज्याने दिला आपणास जगण्याचे शिकण्याचा अधिकार, ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणूनच आज वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुख समाधानाने राहत आहेत.
भारतीय संविधान जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. भारतात सर्वात मोठी लोकशाही आहे. संविधानामुळे आपल्याला जगण्याचा, शिकण्याचा, भारतात कोठेही राहण्याचा अधिकार मिळाला आहे. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. आपल्या सर्वांना माहीत आहे, आपल्या देशासाठी अनेक सैनिकांनी, महान लोकांनी आपले प्राण दिले आहे. या असंख्य महान लोकांना माझे शतशः प्रणाम. आपण सर्वांनी भारताच्या प्रजासत्ताकाचा आदर करायला पाहिजे आणि ते आपले कर्तव्य आहे. रंग हा बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, रंग हा बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, उत्सव देशप्रेमाचा अंगी संचारावा, उत्सव देशप्रेमाचा अंगी संचारावा. जय जयघोष भारताचा आसाममध्ये गुंजावा, जयघोष भारताचा आसाममध्ये गुंजावा. सण हा प्रजासत्ताकाचा सदैव चिरंजीव व्हावा, सण हा प्रजासत्ताकाचा सदैव चिरंजीव व्हावा. Wish you a very happy Republic Day. Thanks for visiting our clean and beautiful school. Thank you.